हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. खरं तर हा ब्लॉग मी दिवाळीच्या आधी शूट करून ठेवला होता, पण मध्यंतरी भरपूर अशी कामं होती आणि लगातारमध्ये दिवाळीचे व्लॉगही मी शेअर करत होती आणि ते आधी शेअर करायचे होते म्हणून ह्या मागे मागे पडत जात होता. तर सगळी काही साफसफाई घरातली दिवाळीची आवरल्यानंतर आमच्या लक्षात आलं होतं की हे बेड जे आहे आम्हाला तर हे याची जागा बदलायची होती. बऱ्याच दिवसांपासून ते डोक्यात होतं. थोडंफार काही चेंज केलं की जरा फ्रेश वाटतं आणि काहीतरी नवीन केल्यासारखं वाटतं घरामध्ये. तर ते बऱ्याच दिवसांचं डोक्यात होतं, पण म्हणता आता म्हटलं करतोय घरातली कामं तर हेही आवरून घेऊयात आज. तर आंघोळ व्हायची बाकी होती आमची आणि आज मला हेअर वॉश करायचा होता. तर भरपूर असं तो <laughs> तुम्हाला दिसत असेल खूप असं तेल लावून ठेवलेलं आहे मी केसांना, कारण रात्री मला लावायला मी विसरले होते. आता सकाळी म्हटलं एक दीड एक ते दोन तास ह्या कामाला लागतीलच मला सगळं आवरायला, कारण मला कबडे इकडे सरकवायचे, मग परत ते खाली करायला लागेल. तर आधी तेल लावून घेतलं केसांना, तोपर्यंत ते मुरेल व्यवस्थित केसांमध्ये. आणि त्यानंतर मग हे काम काढलं. आणि आज अहो घरी होते तर मला तेवढीच त्यांची त्यांची मला तेवढी मदत झाली, कारण हे एकटीने होणं पॉसिबल नव्हतं, कारण तो बेड हलवायचा आहे जागेवर आणि त्याला इकडे करायचं आहे आणि विंडोच्या साईडने आणि कबड तिकडे सरकवायचं आहे. तर सगळ्यात आधी हे बेड खाली गेल्यानंतर त्याच्यात जे काही होतं सामान, गोधड्या वगैरे गाद्या वगैरे ते काढून घेतलं आणि ते खाली गेल्यानंतर त्याला पुसायला लागलं, कारण फारसं घाण तर झालं नव्हतं. कारण आम्ही गणपतीमध्ये गणपती बसायच्या आधी जेव्हा आम्ही घर आवरलं होतं तर तेव्हा हा बेड मी पूर्ण स्वच्छ केला होता. आणि त्याच्या आधी परत अजून पावसाळा जेव्हा सुरू होणार होता तेव्हाही मी दरवर्षी बेड खाली करून घेते आणि त्याच्या आधी जर का ऊन वगैरे मला एखाद्या दिवशी वाटलं तर मी उन्हात सगळं त्याच्या आतलं सामान गाद्या वगैरे सुकून घेते. आणि बेडमध्ये मी डांबर गोळ्या किंवा मग ते कॉक्रोचचे जे काही खडू वगैरे असतात ते फिरवून घेतलेले असतात, तर ते केलं होतं म्हणून आता परत पुन्हा एकदा त्याला पुसून घेते आणि परत तसंच डांबर गोळ्या आणि तो कॉक्रोचचा जो खडू असतो तो फिरवून घेते. सहसा माझ्या बेडमध्ये होतच नाही, कारण मी आधीच त्याचं प्रिकॉशन घेते, ते सगळीकडे फिरवून देते खडू वगैरे काण्याकोपऱ्यांमध्ये. तर त्याला ते डांबर गोळी मला वाटतं त्यात चिपकली होती खाली, वरनं दाबली गेली असेल तर ती मला कोरून काढावी लागली. तर ती काढून घेतली मी आणि सगळे काण्याकोपरे आता व्यवस्थित एक कापड ओलं करून त्याने पुसून घेते. आणि थोडा वेळ बेड थोडा वेळ <laughs> बेड तसाच ठेवला होता आणि फॅन फुल करून ठेवला होता. सोबत विंडोही उघडली होती जेणेकरून ते लवकर सुखावं. आणि क कापड असं फारसं ओलंही नव्हतं मी घेतलं, असं कडक पिळून घेतलं होतं, पूर्ण पाणी त्याच्यातून काढून घेतलं होतं. तर ओल्या कपड्याने पुसण्याचं कारण फक्त एवढंच की त्यात जी काही धूळ वगैरे असते ती त्याला चिपकून निघून जाते कापडाला लागून. झाडू मारण्यापेक्षा, झाडू तर तसं अगोदर मारला होता मी, पण झाडूने जे काही निघत नाही ते हे ओल्या कापडामुळे निघून जातं. त्यानंतर हे गणपतीचं जे काही डेकोरेशन आपण ह्यावर्षी बनवलं होतं ह्या पाईपांचं, तर तेही बेडच्या खाली तेव्हा घातले गेले होते घाई गडबडीत नंतर ठेवू म्हणून. तर तेही आता काढून घेतले आणि त्यांनाही पुसून घेते. आणि आता त्यांना कुठे ठेवायचं हे लक्षात येत नव्हतं. तर माझं चाललं होतं डोक्यात की बाहेर जे काही लहान गॅलरीमध्ये मी वर असे आडवे ग्रिल टाकून घेतले तर तिथे ठेवूयात म्हणून. पण अहो म्हणत होते की तिथे खूप जास्त घाण होऊन जाईल, कारण बऱ्यापैकी तिथे कांदेही ठेवले आता आणि बॉक्स पण ठेवलेले एक दोन, आणि पाट पण असतात तिथे ते छोटे चौरंग जे काही आपण म्हणतो ते. आणि त्यानंतर मग कपडे टाकायला जागा राहत नाही परत, रोजच्या रोजचे कपडेही जे काही कमी असतात तेही मला वर दोऱ्यांवर टाकायला लागतात. तर मग हे बोलले की वरच्या माडावर मी त्यांना भांड्यांच्या मागे ठेवून देतो म्हणून. तर मग मी त्यांना पुसून घेतलं आणि आता हे कबर्डवर ज्या काही मी बॅगा ठेवल्या होत्या त्या बॅगा वगैरे काढून घेते, कारण तिला इकडे सरकवायचं आहे. तर आधी थोडं सरकवून बघू आम्ही, हल्ली आमच्याने तर ठीक, नाही तर मग थोडंसं त्याच्यातलं सामान काढावं लागेल. तर वर बॅगा उतरवल्यानंतर त्याच्या वरही खूप सारी धूळ होती, तर आधी ती ओल्या कापडाने पुसून घेतली. आणि काही मला त्याच्यातलं काढायचं असं म्हणजे गरज नाही वाटली आम्हाला, इझिली आम्ही त्याला मूव करून घेतलं. इझिली नाही म्हणजे थोडी ताकद लागत होती, पण खाली नाही करायला लागलं. हळूहळू तिथल्या तिथे सरकवायची होती तर ते आम्ही सरकवून घेतली. आणि असंही आताच काल परवा मी हे कपडे माझं रचून झालं होतं, तर मला तेही एक टेन्शन आलं होतं, हिला जर खाली करायला लागलं तर एवढी मेहनत वाया जाईल म्हणून. पण आहोंनी काहीच काढून नाही दिलं त्याच्यातले, सरकू आपण हळूहळू असं म्हणून मग ते ठे लावलं तिला एका जागेवर जिथे ठेवायचं होतं तिथे. त्यानंतर मग आता हे पाईप जे आहेत त्यांना मी रबर लावून घेते, जे एका एका साईजचे आहेत त्यांना एकत्र गोळा करून, जेणेकरून ते इकडे तिकडे न पडता जेव्हा लागेल पुढच्या वर्षी यदा कदाचित जर असंच काहीसं बनवायचं ठरवलं तर उपयोगात येतील म्हणून त्यांना मी रबर लावून एका ठिकाणी ठेवत होते. तर असे तीन ते चार सेट मला वाटतं त्यांचे झाले होते. तर ते भांडे जी भांडी मी माड्यावर ठेवलेले त्यांच्या मागे त्यांनी टाकून दिले. माहिती नाही अजून पुढच्या वर्षी डेकोरेशन कसं बनवतो काय बनवतो, पण तरी हे वाया जायला नको म्हणून मी हे ठेवून घेतले किंवा दुसऱ्याही कुठल्या कामालाही आपल्याला उपयोगात येतील.
आणि इकडे आधीची देवपूजा सुरू होती सकाळची, कारण त्याच्या एकट्याचीच आंघोळ झाली होती.
तर अधूनमधून मुलांना जर अशा काही छोट्या मोठ्या सवयी लावल्या किंवा आपल्याला काही अडचण असली तर मुलांना करायला सांगितलं तर एक प्रकारे त्यांची ही आवड निर्माण होते आणि पुन्हा त्यांना करावंसं वाटतं किंवा इंटरेस्ट येतो ह्या अशा काही गोष्टींमध्ये.
आणि मग पुढे जाऊन ते स्वतःहून करायला लागतात, त्यांना सांगावं लागत नाही हे असं काही कर म्हणून. तर इथे आता आधीची देवपूजा झाली होती आणि मीही नंतर मग आंघोळ वगैरे करून त्याच्या आवडीचंच होतं आज सगळं काही. तर इडलीचं बनवलं होतं मी, तरी ते चटणी झालेली माझी तयार आता आणि सांबरही केलेलं आहे. तर सांबर मी जरा जास्तच करते, कारण इडलीचं बॅटर हे काही एका दिवसात संपत नाही. एक ते दोन आम्ही इडली बनवायला घेतली की एक ते दोन दिवस तरी तिला म्हणजे खाल्लीच जाते घरामध्ये, एक दिवस आड किंवा मग एक ते दोन दिवस ते बॅटर तसं ठेवून. म्हणून मी सांबर जरा एक्स्ट्रा बनवून ठेवलेलं आहे. चटणी हवं तर संपली की परत बनवता येते, पण मग सांबारला थोडासा कंटाळा करते मी, म्हणून एक्स्ट्राचं बनवून ठेवते. तर छान अशा एकदम सॉफ्ट अशा इथे इडल्या बनवून झाल्या होत्या आणि तुम्ही बघू शकता आधीने आधीच प्लेट वगैरे काढून ठेवल्या होत्या की कधी एकदाची होतोय आणि खायला बसतोय. तर इथे आमचा आता सकाळचा नाश्ता झाला होता. त्यानंतर घरातलं थोडंफार आवरणं, जे काही आपली रोजची रुटीनची कामं असतात, फरशी वगैरे, कपडे, भांडी वगैरे. त्यानंतर मग हे बेडशीटनं ते मी सकाळी धुवून ठेवलं होतं गादीचं, जेव्हा हे बेड आवरलं तेव्हा, म्हणजे सरकवलं तेव्हा. आता ते वाढलं होतं बऱ्यापैकी दुपारी, तर आता ते मी लावून घेते बेडशीट्स आणि पिलो कवर वगैरे. आणि एवढा छोटासा एक बदल केला, फक्त तिकडचं बेड इकड इकडच्या साईडला गेला तरी बेडरूम असा एकदम मोठा वाटायला लागला जणू काही, थोडेसं चेंज झाल्यामुळे फक्त. तर स खूप छान वाटत होतं. आणि आधीने तर जेव्हा फर्स्ट टाईम बघितलं तेव्हा त्यालाही खूप आवडलं. सुरुवातीला तो नाहीच म्हणत होता की इथेच राहू दे म्हणून, पण मग चेंज केल्यानंतर म्हणतोय की हां आता बरं दिसतंय, छान दिसतंय. तर अधूनमधून असे छोटे मोठे बदल जर करत राहिलो आपण, वस्तूंची जर जागा जरी बदलवली तरी घरात जरा फ्रेश वाटायला लागतं आणि काय खूप काहीतरी नवीन केल्यासारखं वाटतं. आणि त्यानंतर मग संध्याकाळी मला हे खूप दिवसांपासून मी एक रील सेव्ह करून ठेवली होती, तर हे ज्यूस बनवायचं होतं मला ह्या सगळ्या गोष्टींचं मिळून. तर मी सुरुवातीला एक दोनदा आधी बनवलं होतं, पण मी ते कसं ताजं बनवायची, जेव्हा घ्यायचं असायचं तेव्हा दुपारी एक काकडी, एक गाजर वगैरे, बीटचे थोडेसे तुकडे असं घेऊन. तर आता मी एक नवीन रील बघितली की त्याच्यात त्यांनी काय केलेलं आहे, एकाच वेळेला भरपूर असं ज्यूस बनवून ठेवलं आहे आणि आपले फ्रीजमधले जे काही ट्रे असतात तर त्यात त्यांना स्टोअर केलेलं आहे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपल्याला घ्यायचं असतं रोजच्या रोज तेव्हा फक्त त्याच्यातून एक क्यूब काढायचं, त्यात वरनं गरम पाणी ओतायचं आणि झालं आपलं ड्रिंक तयार. म्हणजे रोजच्या रोज एवढी झंझट नसते मिक्सर वगैरे लावायची. तर ते मला बनवायचं होतं आणि हे सगळं साहित्य आणून मला चार ते पाच दिवस झाले होते, पण बनवायला वेळच नव्हता भेटत. तर फायनली आज मुहूर्त निघाला तर तेही बनवून घेतलं. तर हे जे ज्यूस आहे हे यात काकडी, गाजर, बीट, आवळा आणि लिंबूचा ज्यूस असं मी घातलेलं आहे. तर संपूर्ण ज्यूस बनवून झाल्यानंतर मी त्यात लिंबू पिळून दोन लिंबू पिळून घेतले आणि त्यानंतर काळं मीठ घातलं आहे. आणि सकाळी जेव्हा आपण घेऊ तेव्हा त्यात तुम्ही थोडंफार मधही ॲड करू शकता आणि साध्या मिठाची मला काही अजिबात गरज वगैरे वाटत नाही.
तर दिवाळीची कामं काही आटप म्हटल्यावर आटपत नाही, एक काही ना काही वाढतच जातं. तरी ह्या बेडरूममधलं मला आता आवरायचं नव्हतं, जे काही वर पडदीवर भांडे वगैरे ठेवले असतात ते घासून झाले होते, माझे जाडे वगैरे घेऊन झाले होते आणि कबर्ड हलवायचं पण नव्हतं. पण हे बेडचं अचानक लक्षात आलं की बदलवायचं होती जागा आम्हाला, इकडे सरकावायचं होतं त्याला खिडकीच्या साईडने. तर ते सगळं दिवाळीची साफसफाई झाल्यावर लक्षात आलं. तर म्हटलं आज सकाळ सकाळी वेळ आहे तर ते काढून घेतलं तेवढं. तर आता रात्रीचे सव्वा दहा वाजता आहेत आणि जेवण लवकर झाल्यामुळे आणि लाईटच होतं तेच सकाळचं जे काही होतं ते इडली वगैरे. तर मला थोडी भूक लागली आणि सकाळी जे काही घरातलं ते बेडमधलं वगैरे आवरलं होतं आणि खूप सारी धूळ होती कबडच्या मागे आणि बेडच्या खाली तेवढी नव्हती, कारण गणपतीच्या आधीच आम्ही सगळं आवरलं होतं. फक्त आजच्या दिवशी ती जागा मला बऱ्याच दिवसांचं चाललं होतं की चेंज करून घेऊ म्हणून, तर ते बदलायचं होतं. पण हो, जे असतं कपड्यांचं जे कपाट असतं गोदरेजचं त्याच्यामागे खूप जाडे आणि खूप धूळ वगैरे होती. तर मलाही ॲलर्जी आणि आहोंनाही ॲलर्जी आहे. तर तरी मी त्यांना बऱ्यापैकी म्हणजे लांबच ठेवलं, कारण त्यांना बाहेर जावं लागतं, आजारी वगैरे पडलं तर मग तेवढंच ऑफिस बुडतं, काम बुडतं. त्यामुळे मग तरी त्यांनी बऱ्यापैकी मदत केली, मला खूप मदत केली. आणि मला सहसा एवढं लवकर होत नाही, पण दुपारपासून खूप सारख्या शिंका सुरू झाल्या मला. मग मी गोळी घेतली होती सर्दीची, तर आता शिंक शिंका बंद झालेल्या आहेत, पण डोकं जाम दुखतंय माझं. तर आधीला म्हटलं मला दूध करून दे, तर आधी हळदीचं दूध करून आणतोय. तर ये बेटा, थांब दोन मिनटं. आणि मी एडिटिंग करत असल्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं डबल आवाज येऊ शकतो आत्ताच्या व्हिडिओचा.
माझं कुठलं आहे?
येलो वाला तुझं आहे, येलो वाला.
येलोवालं. एवढं बोर्नविटा घातलंय.
आणि आज
मग काय आता यार, तू आम्हाला आम्हाला घेऊन ये ना आता थोडं चॉकलेट टी.
ओके, घे चॉकलेट.
गरम आहे, गरम आहे, लय गरम आहे.
एक मिनिट. Thank you.
Thank you.
आणि हो, तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, नक्की लाईक करा. आणि सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि ब्लॉग संपूर्ण बघितल्याबद्दल, शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.